सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये दावे प्रतिदावे कायम आहेत. सांगलीमध्ये लोकांना बदल हवाय असं संजय राऊत म्हणतात. सांगलीच्या जागेवर लढायला काँग्रेस ठाम आहे असं देखील एकीकडे कदम म्हणतात. आधीपासून ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत. सांगलीची जागा काँग्रेसचीच आहे असं विश्वजित कदम सातत्यानं सांगतात. सांगली काँग्रेसच्या विचारधारेचा जिल्हा आहे. दिल्लीमध्ये सांगलीच्या जागेसंदर्भात पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं वक्तव्य सुद्धा कदम यांनी केलंय.
कारण सांगलीमध्ये सगळ्यांना बदल हवा आहे. लोकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला बदल हवा आहे सांगलीमध्ये. आणि तो बदल जर आपल्याला घडवायचा असेल तर सांगलीमध्ये एकास एक लढत व्हावी ही सगळ्यांची, सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची, सर्व सर्वपक्षीय भारतीय जनता पक्षातल्या लोकांची सुद्धा हीच मागणी आहे, एकास एक लढत करा म्हणून. म्हणजे सांगलीतली खतखत किती आहे विद्यमान खासदारांविरुद्ध हे मी पाहतोय गेल्या दोन दिवसापासून.
नाही, आमचं म्हणणं जे सुरुवातीपासून आहे तेच आहे आणि ते काय व्यक्तिगत माझं म्हणणं नाही आहे. सांगली जिल्ह्याच्या लोकांचं ते म्हणणं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मांडणाऱ्या त्या सांगली जिल्ह्यातील लोकांचं म्हणणं आहे, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे, परंपरेने काँग्रेस पक्षाची आहे, काँग्रेस पक्षाचं तिथं मजबूत संघटन आहे. आणि आजही जे मी काही दिवसांपूर्वी बोललो ते आजही माझा स्टँड आहे की ती जागा लढण्यास आम्ही सक्षम आहोत आणि ती सांगली जिल्ह्याची ही काँग्रेस पक्ष ही लढण्यास समर्थ आहे.
तर प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया. शेखर, महाविकास आघाडीमधला हा जो अंतर्गत कलह आहे घटक पक्षांचा, तोच कुठेतरी म्हणजे विरोधी पक्ष राहिला बाजूला, पण ह्या अंतर्गत कलहामुळेच कदाचित महाविकास आघाडीला फटका बसेल, इतका टोकाला आता जाताना दिसतोय हा वाद.
अ, अगदी बरोबर आहे. अ, सांगलीतला वाद जो आहे तो आता खूप विकोपाला गेल्याचं पाहायला मिळतं, कारण एकीकडं शिवसेना जी आहे ती हा उमेदवार आम्ही कुठल्याही परिस्थितीत बदलणार नाही अशा भूमिकेत आता पाहायला मिळते, तर दुसरीकडे विश्वजित कदम आणि विशाल पाटील दिल्लीकडे रवाना झाले.
हम्म
काल भेट देखील मल्लिकार्जुन खरगे यांची घेतलेली आहे, सोनिया गांधींची भेट घेणार असल्याची माहिती मिळते.
हम्म हम्म
ह्या एकंदरीत बघितलं तर विश्वजित कदम जे आहेत ते काँग्रेसकडेच ही जागा मिळावी यासाठी सातत्याने प्रयत्न करताना पाहायला मिळतात आणि आज देखील त्यांची हीच भूमिका आहे. ही जागा जी आहे ती कुठल्याही परिस्थितीत आपण त्या ठिकाणी लढवणार असल्याचं ठाम भूमिका जी ती म्हणतात. विशाल पाटील यांचं एक पत्र देखील व्हायरल झाले, ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी लढू आणि जिंकू अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा कार्यकर्त्यांनी दिला.
हम्म
त्यामुळे एकीकडे संजय राऊत आता दोन दिवसांच्या सांगली दौऱ्यात.
निश्चित निश्चित शेखर, त्याच्यामुळे आता सांगलीला नेमकी काय वाटाघाटी महाविकास आघाडीमध्ये होते हे पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.